नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा नि निरीक्षण गृह बालगृहातील मुला मुलींच्या पुनर्वसनाकरिता समिती पुनर्गठन करण्याबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. निरीक्षण गृह बालगृहातील मुला मुलींच्या पुनर्वसनाकरिता समितीचे पुनर्गठन करणे बाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता निरीक्षण गृह, त्यालाच आपण बालगृहातील जे काही मुलं मुली आहे त्यांच्या पुनर्वसनाकरिता जी काही समिती आहे तिचे पुनर्गठन करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की संकीर्ण दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे पंचवीस ऑब्लिक का शून्य आठ असा आहे. आपण या ठिकाणी या शासन निर्णयाचा दिनांक पाहू शकता, दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी वाचा क्रमांक पाहू शकता, म्हणजेच की संदर्भ पाहू शकता की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक निरीक्षण गृह दोन हजार ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक का तीन दिनांक एकोणावीस सहा दोन हजार असा आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. बाल न्याय अधिनियम एकोणावीसशे शहाऐंशी अंतर्गत कार्यरत असलेल्या संस्थांमध्ये अनाथ, दुर्लक्षित, वाममार्ग, वाट चुकलेले मुले बालकल्याण मंडळामार्फत दाखल होत होतात. या संस्थेत मुलांना अठरा वर्षापर्यंत ठेवण्यात येते व या मुलींना एकवीस वर्षापर्यंत ठेवण्यात येते. ही विहित ही विहित केलेली मुदत पूर्ण झालेल्या बालकांना पुढील योग्य त्या पुनर्वसनासाठी नोकरी तसेच उद्योगधंद्याच्या सुविधांची माहिती करून देण्याच्या तसेच मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीने जिल्हास्तरीय पुनर्वसन समितीची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीचे पुनर्गठन करून समितीच्या मूळ संरचनेत नवीन सदस्य म्हणून जिल्हा कौशल्य विकास अधिकारी यांचा समावेश करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमधला जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक निर निरीक्षण गृह दोन हजार ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक का तीन दिनांक एकोणावीस सहा दोन हजारमध्ये सुधारणा करून पुनर्वसन समिती खालीलप्रमाणे पुनर्संरचना करण्यात येत आहे.
यामध्ये सर्वप्रथम जिल्हाधिकारी हे या ठिकाणी अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाचे प्रतिनिधी हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी हेही या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर जिल्हा कौशल्य विकास अधिकारी हेही या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी हे या ठिकाणी सदस्य सचिव या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर अधीक्षक अनुरक्षण गृह किंवा बालगृहाचे अधीक्षक हे या ठिकाणी सहसदस्य सचिव असणार आहेत. अशी एकूण ही सहा जणांची जी काही असणार आहे ती समिती या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. तसेच शासन निर्णय दिनांक एकोणावीस सहा दोन हजारमधील सूचना निर्देश जशाच तसे लागू राहतील. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा वीस पंचवीस अकरा सत्तावीस बारा एक्कावन्न सोळा त्रेपन्न तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा हा जर का तुम्हाला डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही अपडेटेड जी आर आहे हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.